नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत वार्ड 10 मधून शिवसेनेचे उमेदवार शिंदे गटाचे सुरेश भिसे हे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मधून ते निवडणूक लढवित आहेत. आज त्यांची या ठिकाणी भव्य अशी शक्ती प्रदर्शन रॅली निघाली आहे. आपल्यासोबत आहेत, काय सांगतात बघूया.
गेल्या 35 वर्षापासून मी काम करतोय शिवसेनेचं. एकनाथ शिंदे साहेबांनी मला न्याय दिला, श्रीकांत शिंदे साहेबांनी मला न्याय दिला, आनंद जाधव साहेबांनी मला न्याय दिला, जिल्हाध्यक्ष आनंद भरोसे साहेबांनी मला न्याय दिला, राजू कापसे पाटील यांनी मला न्याय दिला. आमची संपूर्ण कोर कमिटी व्यंकटेश शिंदे आहेत, माजी खासदार सुरेश जाधवजी आहेत, आमच्या महिलांच्या जिल्हाध्यक्षा सकुबाई लटपटे आहेत, गीताताई सूर्यवंशी आहेत. मला सर्वांनी आमच्या कोर कमिटीने, आमच्या पक्षाने मला न्याय दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण 35 ते 40 वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत आहात आणि अखेर आपल्याला या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. परिश्रमाचं या ठिकाणी मोल झालेलं आहे. काय प्रभागाचा विकास करणार आपण निवडून आल्यानंतर?
मी प्रभागामध्ये संपूर्ण नाल्या, रोड, मला प्रभागाची संपूर्ण माहिती करत आहे. मला प्रभागाची संपूर्ण माहिती आहे. रोड आहे, नाल्या, अनेक प्रश्न आहे. गेल्या 15 वर्षापासून इथल्या उमेदवारांना काहीही केलं नाही. नगरसेवकानं, मोठमोठे AC मध्ये राहणारे नगरसेवक असतात, त्यांनी जनतेसाठी काहीच केलं नाही. हे जनतेचं प्रेम आहे. मी एक साधा आणि सिंपल कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे. जनतेचं प्रेम आहे. 1912मध्ये हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मला न्याय दिला होता. डायरेक्ट मला उमेदवारी दिली होती बाळासाहेबांनी, त्यावेळेस मला न्याय दिला होता. आता एकनाथ शिंदे साहेबांनी मला न्याय दिला, श्रीकांत शिंदे साहेबांनी न्याय दिला, आनंद जाधव साहेबांनी न्याय दिला. आमच्या सर्व आनंद भरोसे साहेब असतील, राजू कापसे पाटील असतील, आमची कोर कमिटीचे सर्वजण असतील, व्यंकटेश शिंदे असतील, देशमुख साहेब असतील, सगळ्यांनी मला न्याय दिलेला आहे. आणि मी भाजप शिवसेना युतीचा उमेदवार आहे आणि मी इमाने इतबारे पक्षाचं काम करणार आहे.
शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुरेश भिसे यांना उमेदवारी जाहीर झाली असून या ठिकाणी ते प्रभाग 10चे अधिकृत उमेदवार आहेत आणि आज ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, काय सांगतात बघूया.
हॅलो, आमचे नसरू दादा भिसे वार्ड क्रमांक 10 मधून उभे आहे आणि शिवसैनिक कट्टर आहे आणि ते वार्ड क्रमांक 10 मधून फॉर्म भरलेला आहे. त्यांच्या पाठीमागे खूप जनता आहे.
धन्यवाद. चला.
मी श्वेता भिसे, जे आता वार्ड क्रमांक 10 मधून जे उभं टाकलेले आहे सुरेश भिसे पाटील, मी त्यांची मोठी सून आहे. मी त्यांचं कार्यकर्ते सगळं बघत आहे की ते कसं कार्यक्रम करतात, म्हणजे कसं करतात कसं नाही. जसं की ते 35 वर्षापासून शिवसेनेमध्ये खूप कार्यरत आहेत, म्हणजे काम पण त्यांचं खूप चांगलं आहे. जसं की अंध आणि अपंगांसाठी खूप छान काम करतात ते. आणि जसे की परत ते करोनामध्ये पण खूप चांगलं काम केले त्यांनी.
तर प्रभाग 10 मधून ते उमेदवार आहेत, काय जनतेला काय सांगता?
जनतेला एवढं सांगणं आहे की त्यांना सपोर्ट करा, खूप चांगले आहेत ते, कारण की जनतेसाठी खूप हे आहे, कारण की याच्या अगोदर जे पण निवडून आलेले आहेत त्यांनी आतापर्यंत आमच्या गल्लीमध्ये तर काहीच केलेलं नाही, पण मला असं वाटतं की माझे सासरे बुवा करू शकतील हे गोष्टी इथून
काय नाही केलं.
धन्यवाद.
पुढच्या.
चला हा.
नमस्ते, हे आमचे मोठे भाऊ आहेत सुरेश भिसे. आतापर्यंत 35 वर्षात नंतर एवढ्या जणांना बदल केला, पण आमच्या भावना शिवसेना सोडलेलं नाही. की त्यांचं ध्येय आहे की आम्ही काहीतरी करावं गरिबासाठी, याच्यासाठी भाऊ आमचे लढतात, सर्व जनतेसाठी हेच विनंती.
सर्व जनतेला. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.